Hey guys, welcome back to my channel. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आहे ना, आज आठवी माळ आहे आणि आता मी आता आरतीला आलेली आहे आमच्या जुन्या घरी. तर आता आपण पुढे जाऊन बघूया.
परिवर मन सुंदर मजनारी पंचानन मनमोहन मजते.
आई दिसली शोभा भेटी ब्रह्म आले गा, चरणी वाये भीमा उदळी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. चारी रघु टिळक रामदास अंतरी. एती लोटांगणी ओ उदो बोला उदो अंबाबाई माऊ विप्रा रामदासा जोगवा मागता झाली भक्त कुळा हो, झाली भक्त कुळा उदो. तर यांना आता होमाची तयारी चालू झाली आहे. सर्व काकी आहेत ना, होमाची तयारी करायला बसलेत. आता होम चालू होईल आणि चालू झाल्यानंतर आपल्या देवी येतील अंगामध्ये आणि त्यानंतर मग आपण आरतीलाच सुरुवात करणार. तर आता आपण पुढे बघूया. काय आहे ते?
ना अलिबागचा पण ना तुझा आता दाखव का तुला व्हिडिओ आली असलं बघायला
दोन तीन कापराचे आहेत वरती.
तो इथे दर्शनाच्या पाया पायाने ह्याच्या खाली टाक. बेड खाली टाक ना माझ्या पायाने. दे ना, आत ठेव ना, हे हे आत ठेव ना, आत ठेवायचं तिथे. नमिता, पायाने उडव खाली ह्याच्या खाली तर.
अगं बहिणी, नऊ दिवसात तुम्ही किती आनंद साजरा केला आमचा. केलं केलं, सगळं केलं, सगळं केलं. अगं आम्हाला आनंदाने बोलवता.
नमिता, पडदा गुंडाळणी दरवाजा ह्याला अडकव कपाटाच्या ह्याला. कपाट खोलतो ना, त्याला पडदा अडकव ना, त्याच्यात त्याला अड हा, त्याला अडकव, वरती कर, वरती कर, म्हणजे त्या हे नाही होणार. हा बस, हा बस बस बस.
अगं चल बहिणी, आडवी नको.
हम्म.
तुझा नाही, माझा नाही.
नको नको.
सदानंदाचा.
आई भवानीचा नवदुर्गेचा.
दे ग तिला, दे साखळी दे. या काही.
आनंदाचा महाराज की आनंदाचा देव महाराज की जय. भवानी मातेचा उदो उदो. सत्यसरांचा उदो उदो. गावदेवी मातेचा उदो उदो. एकविरा मातेचा उदो उदो. एकोट एकोट जय मल्हार. गणपती बाप्पा मोरया. गोपाल कृष्ण महाराज की जय. या बाई. नवदुर्गेचा. बसून मान घ्या. जोरे एखादा तुम्ही घ्या. घ्या, हे घे ते मदर घे, मदर घे. तो घे, तो घे.
हा घे कुठच्या ती एक घे, हा, ती एक घे. थांब थांब. असते. त्या याच्यात बाई, मी लावला की मी पण लावला ते अक्षर लाव.
आता तुम्ही काय करताय तिथे? रील बनवतायत का? हा
आणि मग इथे पाया पडले.
गाईज, ही रील तुम्हाला सगळ्यांच्या इन्स्टा आयडी वर बघायला भेटेल. आता रील बघा, शूट चालू आहे. चला.
मम्मीला झूम कर.
हा, तर हिच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. काय काय करायचं, काय करायचं? गाईज, रील साठी बघा काय काय करतात. ही गन बघा, गन दाखव बिट्टू, गन दाखव. बॉडीगार्ड कुठे आहे? ही एक बॉडीगार्ड आहे आणि हा आमचा व्हीआयपी माणूस आहे.
शेवाळीची कुठे आहे?
गाईज, एक रील बनवायला बघा किती चाललंय मस्ती.
ऋतिक असा असा हात करत.
गाईज, एक रील बनवायसाठी एवढी मेहनत चालू आहे.
हे बघ, हे असं
असं करा, तसं करा. ही ही मेहनत कशासाठी चालू आहे एवढी?
ब्लॉग साठी आणि रील साठी.
गाईज, रील साठी बघा आमच्या इकडे व्हीआयपी पाहुणे आलेले आहेत आणि बॉडीगार्ड पण बघा.
स्वतः कोण आले?
साहेब, तुमचं नाव काय साहेब?
पैसे पाठवू का तुझ्या तू?
कोणते साहेब आलेत? ओ, कोणते साहेब आलेत? ओ ओ, ओ कोणते साहेब आलेत? नमस्कार नमस्कार. बॉडीगार्ड कुठे गेला? बॉडीगार्डची गन बघा सर्वांनी.
पैशाची बॅग, पैशाची बॅग.
आपल्याला पैशाची बॅग दिलेली आहे, दान केलेली आहे ही पैशाची बॅग.
आज वैती वैती परिवार तर्फे कोण रे तू? बीजेपीचे महामंत्री ऋतिक वैती यांचा सत्कार करण्यात येत आहे.
पैशाची बॅग कुठे गेली?
हाय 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 हाय, परत द्यायला लागेल आम्हाला.
बॉडीगार्ड नाही दिसत आहे.
आम्हाला ढोलकी गिफ्ट केली आहे.
काय तुमचं मत काय आहे? कुठे गेले तुम्ही? त्यांच्याकडे विनंती करा सर्वांनी.
साहेब काहीतरी
काही कामं असल्यास नक्की या, मी तुमच्या पाठीशी आहे. वोट करा आमच्या.
बघा यांच्या
थांबा, मी थांबवत होतो बस बस स्टॉप वरती.
बघा, तुम्ही इकडे आले, तुम्ही लवकर निघून जावा, नाही तर मागण्या अजून वाढतील.
आपले सहकार्य असू दे.
सध्या इलेक्शनला भेटू.
साहेब, तुमचा फोन आला बघा. हो, तुमची गन दाखवा ना आम्हाला एकदा. नीट नीट दाखवा. हा, बस बस बस. गाईज, हे आमचे व्हीआयपी पाहुणे आलेले आहेत आणि हे बॉडीगार्ड बघा ह्यांचे, बापरे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
या या या, पधारो.
बॉडीगार्ड इथे.
या या, बाजूला वा, बाजूला वा सर्वे.
पाणी जनाकडे बरोबर येत नाही. सणाची व- जनाची वहीन सणाचा काय फायदा नाही.
ताई, ताई.
नमस्ते नमस्ते
नमस्ते.
हे फ्रेमच्या बाहेर आहे, जाऊ द्या.
आ जाइए सब लोग फोटो निकालने के लिए.
अतिथी देवो भव, तेवढंच मराठी बोलते.
हाँ. आ जाइए पहले सब.
मैं पहिले मराठी में बोलतो.
ए, फोटो निकालो, फोटो निकालो सब लोग. हाँ, जाओ जाओ, ए सब लोग जाओ उधर, फोटो निकालो.
दीजिए दीजिए, ओके, थोड़े बस.
ए भाई, आमची सनाताई मराठीत बोलते.
आमची सना मालिक.
हे पाचशे रुपये बाकी आहेत हं उद्या.
आ जाइए, आ जाइए, सब लोग आइए.
हा, जावा जावा, सर्व फोटो काढायला जावा. हे बघा, एवढे सगळे जमले.
चला चला, आ जाइए, आ जाइए.
हा, चला.
सना वाली आप दो शब्द क्या कहेंगे? अभी हम सब टाइम से पानी पीनी भेजते हैं. जरा जोर से, एक मिनट, एक मिनट.
जोर से बात करो मैडम. क्या बोले आप?
मॅडम, आपका फोन आया, चलो चलो, ले लो ले लो जल्दी.
चलो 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 मॅम, बाय मॅम.
Madam bye bye bye. Guys, तर आता काकीकडे आम्ही देव उठवायला आलो आहे. हा,
ये सोनू.
तर आता आम्ही सर्वजण काकीचं देव उठवतो.
बायांचा
तुम्ही मला
एलकोट एलकोट
जय मल्हार.
सदानंदाचा
हेलकोट.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
अन्नपूर्णा माते की
जय.
पैरीदेव महाराज की
जय.
बंद.
लक्ष्मी माते की गजलक्ष्मी की
जय. जय.
शिव शिव शंभो.
झाले बंद.
गजलक्ष्मी की. श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
श्री यंत्र
हॅलो.
गोपाल कृष्ण महाराज
कुठे कुठे?
माऊलीचा. सो गाईज, अशा प्रकारे अशा
हे गाईज, तर आता आमचे देव उठलेत आणि आहे ना सर्व आता घरी जायला निघालेत. आरती वगैरे सर्व पार पडले चांगल्या प्रकारे आणि आता सगळे घरी चालले.
Hi guys.
जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.